नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळी निमित्त सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण दीपावलीसाठी खरेदी करताय, नवीन कपडे घेताय, फटाके घेताय आणि पणत्या घेताय, जे काय आकाश दिवे आहे ते घेताय. मित्रांनो, हे खरेदी करताना जास्तीत जास्त जे काय आपण रस्त्याच्या कडेला जे काय लहान मुलं बसलेले असतात, जे काय गरीब मुलं असतात, जे बाबा ते विकून ती त्यांची दिवाळी साजरी करू पाहतात. तर अशा मुलांकडून, अशा व्यक्तींकडून आपण जर फटाके किंवा आकाशकंदील किंवा दिवे वगैरे जर घेतले तर आपल्या एका पंतीमुळे त्यांच्या घरात पंती लागू शकते आणि त्यांची दिवाळी आनंदाची जाऊ शकते. मित्रांनो, आपण जशी दिवाळी साजरी करतात तशी बरेच लोक या जगामध्ये आहेत की ते आपण दिवाळी साजरी करू शकत नाहीत, कारण ते दिवाळी दिवशीसुद्धा कामाला जाऊन परत आलेल्या पैशातून त्यांची दिवाळी गोड करू इच्छितात. तर आपण एवढी एक काळजी घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण खरेदीला जातोय, म्हणजे मोठे मोठे खरेदी म्हणा, छोटी जे आपण छोटे छोटे खरेदी करा. समजा तुमचे पंते असो, आकादेवी कंदील असो, जे का तुम्ही रस्त्याच्या कडेला लहान मुले बसलेले असतात त्यांच्याकडून नक्कीच खरेदी करा. एक वेळ 10 रुपये जास्त जाऊ द्या, पण खरेदी नक्की त्यांच्याकडूनच करा. कारण आपल्या 10 रुपयामुळं जर त्यांच्या घरात जर दिवा लागत असेल, जर त्यांची दिवाळी जर गोड होत असेल, तर त्याच्या इतका आनंद आणि त्याच्या इतकं समाधान कोणतंच नाही. कारण आपल्या 10 रुपयामुळं जर आपण त्यांच्या घेतलेल्या वस्तूमुळे जर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे आणि जे समाधान आहे ते मित्रांनो आपल्याला कशातच भेटणार नाही. त्याच्यामुळं जास्तीत जास्त खरेदी करताना आपण त्या लहान मुलाकडून, जे का लहान मुलं वगैरे आहेत त्यांच्याकडून आपण खरेदी करावी अशीच अपेक्षा ठेवतो आणि आपल्यामुळं त्यांच्या घरात दिवाळी साजरी होऊ, त्यांच्या घरात दिवा लागेल आणि त्यांचीसुद्धा दिवाळी आनंदाची आणि सुखसमृद्धीची जाईल आपल्या एका खरेदीमुळं. तर मित्रांनो, अशीच खरेदी करा आणि सर्वांना परत एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना निरोगी दिवाळी जाऊ. म्हणजे कुणाला फटाके वाजवताना दक्षता घ्या, कुणाला पोळणार नाही, कुणाला इजा होणार नाही, याची मित्रांनो दक्षता घ्या आणि परत एकदा दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.